नाही ग बाय, म्या नाही गेले. अहो जावा आणि बघा, मग तुम्हासनी कळल. अहो त्या पोरीकडे बघितलं का नाही की असं वाटतंय, असं वाटतंय ही मुलगी ना मोठेपणी कुणीतरी हो, कुणीतरी मोठी होणार. होय असं म्हणतीयास, बघ जातेच बघ मी आता. अगो बाई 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 बाई, खरंच की या पोरीकडे बघितल्यावर, या पोरीकडे बघितल्यावर असं वाटतंय ही पोरगी मोठेपणी नक्कीच कुणीतरी मोठी होणार, घराण्याचं नाव मोठं करणार बरं का. ती म्हणतात ना बाळाचं पाय पाळण्या दिसत, अक्षर नक्षत्रवाली पोर आहे बघा. होय होय, नक्की ही पोरगी मोठेपणी कुणीतरी मोठं नाव करणार. आहो आहो, काय म्हणताय? अहो तुम्ही कशाचा विचार करताय हे कळतंय बरं का मला. अहो मुलीचे बाप तुम्ही, तुमच्या मनामध्ये कोणतं काहूर उठलं हे कळणार नाही का मला? अहो मलाही मुलीची काळजी आहेच की, मलाही वाटते हो सावित्री माझ्याच घरी राहावी, आपल्याच घरी राहावी, पण नाही हो, ती परक्याचं धन, ती त्याच घरी चांगली दिसते बरं. माहेर हे चार दिवसाचं असतं, सासर हे जन्मभराचं असतं, हे का आपल्याला माहीत नाही का? हो ग, माझ्याही मनामध्ये तोच विचार आलाय की सावित्रीचं कुठंतरी एखादं चांगलं स्थळ बघून लग्न करून घ्यावं म्हणतोय मी. होय बाई, अगं तू कुणाची पोर? मी होय, मी खंडोजी पाटलांची मुलगी आहे. बाळा माझं एवढं काम करशील? होय करीन की. बाया पोरगी एका शब्दात होय म्हणाली, नाहीतर मी नाही करत, मला नाही जमत, मी नाही करत अशी मुलं म्हणतात. गोड पोर आहे बाई तू, तू खरंच ग बाई मोठी होणार. अहो निरोप आलाय, सावित्रीला बघायला पाहून येणार आहे. होय हो. अगं कटगुणचा मुलगा आहे आणि शिकलेला आहे बरं का, आणि तो मुलगा पण छान आहे असं म्हणताय. हो पाहुण्यांना बोलवले मी उद्या. हो का, येऊ द्या येऊ द्या, या बसा. तू काय करते इथं? मी मुलाला बघ. असं बघायचं नसतं. मला बघू दे ना आजी काय करते. हे बघ, असं चोरून बघायचं नाही, आम्ही बघतोय ना मुलगा. हे बघ बाळा, आता तुझं लग्न होणार आहे, तू सासरी जाणार आहेस, असं चिडचिड करायची नाही.
आणि हे बघ सावित्री, आता तुझं लग्न झाले, हे पोलकं वगैरे आता घालायचं नाही हा बाळा, आता तुला साडी घालावी लागणार. मला नाही ना आवरत अगं आजी. असं नाही म्हणायचं नाही बाळा, मला हे जमणार नाही, मी हे करणार नाही, मला हे येणार नाही, असं म्हणायचं नाही हा. हे बघ, ते तुझं माहेर आहे असं समज आणि ते सासू सासरे आहे ते तुझे आई वडील असं समज. त्या नात्यांना जेव्हा तू माहेरच्या नात्याची जोड देशील ना बाळा, त्यावेळेला तुला ते तुझं घर वाटेल. होय, मी तसंच करीन हं. मी सगळं तुमचं ऐकेन. आता मी इथं राहायचं होय? मला इथं करमल का? इथंच राहायचं आहे. सावित्री, ए सावित्री, सावित्री, तुला मी हाक मारतोय ना? आले ह. काय हो असं मोठ्याने मला हाक मारून मला लय लाज वाटते. हे बघ सावित्री, मी तुला काहीतरी महत्वाचं काम सांगायला या ठिकाणी बोलवले. अगं सावित्री, मुलींना मी शिकवतोय, मुलींची शाळा काढली तर हा समाज म्हणतोय मी मुलींना बिघडवतोय. सावित्री सांग, मुली शिकल्या तर शहाण्या होतील सावित्री. अगं हा समाज बदलेल, ही माझी धडपड आहे मनाची आणि त्या उद्देशानंच मी हे सगळं काम करतोय. पण या समाजाला ते मान्य नाही सावित्री, काय करू सांग मी, म्हणून तुला हाक मारली. आणि मी या काय करणार होते? हे बघ सावित्री, तुला काहीतरी मी महत्वाची जबाबदारी देणार आहे, त्यासाठी तुला मी या ठिकाणी बोलवले. आणि मला काय जमणार आहे ते? नाही बाया, मला काय जमणार. हे बघ सावित्री, अगं या मुलींना मी शिकवतोय तर हा समाज म्हणतोय मी मुली बिघडवतोय. सावित्री सांग, मुली बिघडवतोय का मी? अगं या मुलींना शिकवायला तुला मी लावणार आहे. <laughs> या बाई, अहो ते मला कसं जमणार नाही, मला काही येत नाही, अहो शिकलेलं नाही मी, मला वाचायला यायला येत नाही, अहो मी कशी करणार? नाही बाया, मला नाही. हे बघ सावित्री, तुला हे करावं लागणार आहे आणि तुला हे करायचंय, हे मी तुला सांगतोय. भैया तुम्ही एवढं मनापासून सांगताय, पोट तिडकीनं सांगताय, म्हणजे नक्कीच काहीतरी महत्वाचं काम असेल. हे मला तुम्ही शिकवणार आहे ना व? मग नक्की करीन मी. वा सावित्री वा वा, माझ्या मनातलं बोलीस. आता मला कुणाची भीती नाही सावित्री, हे कार्य मी जोमानं पुढे नेणार याचा आत्मविश्वास आलाय सावित्री मला. चल वेळ घालवू नकोस, आताच आपण या ठिकाणी आपल्या अभ्यासाला सुरुवात करूयात. या बाई, आता हे कसा अभ्यास करायचा? आता मला जमल का? याला काय म्हणतात? याला अ म्हणतात. अ वय. अगं बया, आता हे कसं लिहायचं? असं होय.
बघ सावित्री, अगं तू हुशार आहेस, तुला सगळं येते आणि तू उत्तम प्रकारे हे शिकतेस. अगं बघता बघता सावित्री आज तू साक्षर झालीस, तू एक उत्तम शिक्षिका झालीस आणि तुला आता मुलींना शिकवायला जायचंय. होय, आणि त्याचा मला अभिमान आहे सावित्री. बाई, तुम्ही आम्हाला शिकवणार? होय, मी तुम्हाला शिकवणार बाळांनो. आजपासून मी तुम्हाला शिकवायला आले. तुम्ही येणार ना शाळेत रोज? होय बाई, आम्हाला शिकावं वाटतो, आम्हाला रोज शाळेत यावं वाटतं, पण आमच्या घरचे ना अशी ओली काठी घेतात बाई. पाठीवर बघा ना आमच्या सगळ्या ओळ आहेत. आम्ही रडून रडून मार खाऊन या ठिकाणी आलो बाई, पण आम्हाला खरंच बाई शिकायचं या. अहो काठीनं आमच्या आम्हाला बदड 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 आजी मारते बाई, माझा बा सुद्धा मारतोय हो, आमची आई पण मारते, ती पण स्त्री आहे, पण आम्हाला ती सुद्धा मारते बाई. आमच्या पाठीवर ओळ उठले, रात्री जेवण सुद्धा देत नाही बाई, पण आम्हाला शिकायचंय बाई, आम्हाला शिकायचंय. तुम्ही शिकला तसं आम्हाला पण शिकायचंय. आम्हाला गुरुजी चांगले शिकवतात, पण लोक त्यासनी खूप बोलतात बाई, आमच्या समोर घाण घाण बोलतात, तो आम्हाला ऐकायला नको वाटतं बाई. पण बाई आम्ही नक्की शिकणार आहे. हो अगं शिकायचंय. तुम्ही शिकलात तर शहाण्या व्हाल, कर्तृत्वान व्हाल, तुमच्या घराण्याचं नाव तुम्ही कराल. आता त्याचं महत्व या लोकांना पटणार नाही बाळांनो, पण तुम्ही शिकलात तर मोठ्या झालात. हीच लोक उद्या तुमची पाठ थोपटतील. आज ज्या पाठीवर वळ उठलेत ना बाळांनो, त्याच पाठीवर शाबासकीची थाप मिळेल, याची काळजी करू नका. होय बाई, आम्ही नक्की शिकणार आहे. हे काय? अहो पान खाऊन काय थुकताय अंगावर? शी, अहो कचरा काय टाकताय? काय बाई ह्या लोकांना कळत नाहीये. ऐक, अहो दगड काय मारताय? आई ग, आई, अगं आई ग, रक्त आलं. मी काय वाईट काम करते का परमेश्वरा? या लोकांना कळत कसं नाहीये? मी त्यांच्याच मुलींना शिकवती आणि हे चांगलं काम करते, हे त्यांना कधी कळणार आहे? हे परमेश्वरा, मी काय करते हे कळण्याचं आणि ते काय करतात हे करण्याचं त्यांच्या मनामध्ये बळ दे, त्यांना बुद्धी दे परमेश्वरा, त्यांना बुद्धी दे. आणि मला मला या कार्यापासून बाजूला न होण्याची बुद्धी दे परमेश्वरा. मला हे सगळं मनापासून सहन करण्याची ताकद दे परमेश्वरा, मला हे सगळं सहन करण्याची ताकद दे. माझा पाय थोडा सुद्धा डगमगू देऊ नको परमेश्वरा, थोडा सुद्धा डगमगू देऊ नकोस. मी माघार घेणार नाही.
काही झालं तरी मी हे कार्य शेवटपर्यंत करणार आहे आणि ते सगळं करण्याची ताकद माझ्या अंगात दे परमेश्वरा, हे सगळं सहन करण्याची ताकद मला दे. सावित्री, आज तुमच्यावर काय अत्याचार झाला, लोकांनी शेणाचे गोळे टाकले, प्रसंगी अहो पान खाऊन थुंकून तुमच्या अंगावर थुंकले, हे माझ्या कानावर आले बरं का. तुम्हाला कदाचित वाटत असेल हे कार्य मला थांबवायचं तर सावित्री तुम्ही थांबवू शकत नाही. नाही, असं तुम्ही बोलू नका. मी हे कार्य थांबवणार नाही. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी हे कार्य करणार आहे. मला कितीही त्रास झाला तरी चालेल, मी अजिबात थांबणार नाही. वा, मला हेच उत्तर अपेक्षित होतं सावित्री, हेच उत्तर अपेक्षित होतं. आता मला कुणाची भीती नाही, पण असं तुला मी वाऱ्यावर सोडणं किंवा तुला एकटीला पाठवणं हे मला धोक्याचं वाटते सावित्री. आपण तुझी काहीतरी व्यवस्था करू सुरक्षिततेची. आपण एका पट्टेवाल्याची नेमणूक करूयात, म्हणजे तू सुरक्षित जाशील आणि सुरक्षित येशील. मला काळजी नाही. ठीक आहे, काही हरकत नाही. ती कोण? बाई, बाई मी काशी. अहो, माझं लगीन कधी झालं ते मला माहित नाही. माझा नवरा कोण होता ते बी मला माहित नाही. आणि माझा नवरा वारला, घरच्यांनी मला सांगितलं आणि मी विधवा झाले असं त्यांनी सांगितलं, म्हणून मी स्वतःला विधवा समजायची असं मला घरच्यांनी सांगितलं बाई. पण पण चुकून बाई माझा पाय वाकडा पडला आणि माझ्या पोटात त्याचं मूल वाढतंय बाई. पण ज्याचं मूल आहे ते मूल तो स्वीकारत नाही बाई, काय करू? म्हणून मी जीव द्यायला गेले होते बाई. मला जगायचं नाही हो, मला जगायचं नाही, मला मरायचंय बाई, मला मरायचंय, मला मरू द्या, मला जगायचं नाही बाई, मला मरू द्या. अगं अशी काय करतेस? मरणे हा त्याच्यावरचा उपाय नाही बाई. कुठं जाऊ? घरचे म्हणतात अगं जा, शेर खाल्लंयस ना जा, विहिरीत जाऊन कुठे टाक, तूही नको आणि तुझंही मुलंही नको, अजिबात आम्हाला तोंड दाखवले, काळं तोंड बघायचं नाही आम्हाला, अशी घरचे म्हणतात बाई. मी काय करू, मी कुठं जाणार बाई? मला नाही जगायचं बाई, मला नाही जगायचं. अगं काशी, अशी काय करतेस? इथं आपल्या महिला सुधारगृहामध्ये राहा. आणि हे बघ, आम्हालाही मूल नाही काशी, तुझं मूल आम्ही दत्तक घेऊ. होय, माझ्या मनातलं बोलला का?
ते मुलं आम्ही आमचं मूल म्हणून सांभाळू, तुला त्याचा त्रास होऊ देणार नाही काशी. तू असं करू नको बाळा. बाई, लोक म्हणतात परमेश्वर आहे म्हणे, मी कधी पाहिला नाही हो, पण तुमच्या रूपानं मला तो परमेश्वरच मिळाला बाई, आणि साक्षात लक्ष्मी मला मिळाली. याच्यापेक्षा वेगळे देव असतात हे मला माहीत नाही बाई, तुम्हीच माझे देव आहात. होय बाई, मी नक्कीच नक्की राहीन आणि ह्या बाळाला सुद्धा जन्म देईन. सावित्री, सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि आज समाजामध्ये लोकांमध्ये चांगली जागृती व्हायला लागली. पण काही ठिकाणी मला लोक प्रतिसाद देत नाहीत. मी न्हाव्याच्या संपासाठी खूप प्रयत्न केला सावित्री, पण लोक माझं ऐकत नाहीत, मला मान्यता देत नाहीत सावित्री. मला वाटतंय तू पोट तिडकीनं त्या न्हावी माणसांना सांगू शकशील, त्या दादांना तू सांगू शकशील असं मला वाटतंय सावित्री. तू त्यांच्या ठिकाणी जा आणि त्यांना तू विनंती कर की तो संप तू त्यांचा घडवून आणावा असं मला वाटते सावित्री. होय, प्रयत्न करीन मी. सासूबाई, अहो सासूबाई, माझे केस नका हो कापू. अहो माझे लांब सडक केस आहेत सासूबाई, नका हो कापू माझे केस. वा ग वा, म्हणे माझे केस नका कापू. बघ माझ्या डोक्याला केस आहे का? आमचे कापले का नाही? ए बघत काय बसलायस, धर तिचा हात, घे तिला वळून तिकडं आणि काप तिचे केस. बाई, अहो राहू द्या, लहान मुलगी आहे. नाही नाही, असं चालणार नाही. आई, आई ग, अहो सासूबाई नका ना केस कापू, माझे केस कापले. सांगितलं तरी ऐकत नाही. अहो नाही दादा, किती लहान पोर आहे ती. ही जर तुमची मुलगी नाही नाही बाई असं म्हणू नका. का हो, नुसतं मुलगी म्हणलं तर तुमच्या हृदयाला कळ आली. ती कुणाची तरी मुलगी आहे. अहो त्या मुलीला विद्रूप कशासाठी करताय, कशासाठी तिचे केस कापताय? तुम्ही जर संप केला, तुम्ही केस कापणार नाही असं जर ठरवलं तर कोण कापतंय केस बघूयात ना मुलींचे. मनाशी ठरवा तुम्ही, तुम्ही संप करा, आम्ही मुलींचे केस कापणार नाही, विधवा मुलींना विद्रूप करणार नाही असं ठरवा तुम्ही. बाई, आमचं चुकलंच, आम्ही हे अगोदरच ऐकायला पाहिजे होतं आणि त्याप्रमाणे आम्ही वागायला पाहिजे होतं बाई, खरंच आम्ही चुकलो. अहो भाऊ, तुम्हाला कळत कसं नाही? तो पन्नास वर्षाचा माणूस आहे, ही तुमची कवडी पोर, या मुलीचं लग्न तुम्ही एवढ्या मोठ्या माणसावर करून देताय. जरा विचार करा बाई, पाठीमागं दहा पोरी आहेत अजून, त्यांचा विचार करू का हिचा विचार करू? अहो म्हणून कुणाच्या वेळा तुम्ही वाढला?
बाबा, मी हिरीत उडी देते, पण मी लग्न करणार नाही. जा दे जा, खुशाल दे जा. इथं कुणाला काळजी वाटत नाही त्याची, तू त्याचा विचार करू नकोस. काय करणार, लगीन केल्याशिवाय पर्याय नाही मला. अहो, ही लहान पोर आता विधवा झाली. अहो, हिचं लगीन तरी लावून द्या. एवढी एवढी पोर माझी आयुष्यभर अशीच राहणार. अहो, तुम्हाला मी विनंती करते, त्या पोरीचं दुसरं लगीन लावून द्या. हो. हे बघ, इथं पुनर्विवाहाला बंदी आहे. तू मला बाकीचं काय सांगू नको. तुझी मुलगी आणि तू आता घर सांभाळायचं. हे बघा, अहो पुनर्विवाह करणे हा कायद्यानं आता मंजूर केलेला आहे. तुम्ही असं काय करताय? त्या मुलींचा विवाह करून द्या, त्यांचं आयुष्य मार्गी लागल. हो, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आम्ही करू. सावित्री, बघता बघता या सत्यशोधक समाजाची कार्याची चळवळ आता संपूर्ण जगभर पसरली आहे याची ख्याती आणि खूप छान प्रतिसाद मिळत आहे आपल्या. पण अजूनही जे मुलींची सतीची चाल आहे त्याला एवढी आपल्याला प्रगती वाटत नाही. सावित्री, आई मला का ग नटवले? आई मला कुठं घेऊन चालली ग तू? बाळा तुला सांगते ना, चल. आई मला एवढे छान छान कपडे का घातलेत ग? चल ना बाळा, तुला सांगते तिथं गेल्यावर तुला कुठं आणलंय ते. आई, आई सांग ना मला. आई, आई अगं काय करतेस तू? <laughs> अरे बघत काय बसलाय, ढोल ताशे वाजवा. या मुलीचा आवाज अजिबात येता कामा नये. त्या मुलीला उचला आणि त्या अग्नीमध्ये फेका. उचला उचला. आई, आई अगं मला पाजतंय ना. आई, आई मला वाचव ना. आई ग, आई, आई मला वाचव. आई, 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 अशी बंद करा. आता तिची किंकाळी बंद झाली, तिचा जीव गेला. आता ती रडणार नाही, तिचा आवाज कुणालाही ऐकू येणार नाही. हो, काय करणार, या प्रथेच्या पुढं आपण काहीच करू शकत नाही. अहो करू शकतो ताई, त्या मुलीला जगण्याचा हक्क आहे. अहो तिला जगू द्या, तिला तिच्या मनाप्रमाणे जगू द्या. मारून टाकणं हा त्याच्यावरचा मार्ग नाही. ती स्वतःचा व्यवसाय करेल, स्वतः जगेल, स्वतः तुमच्या घरात पण राहणार नाही. ती आमच्या बालसुधारगृहात, महिला बालसुधारगृहात येईल, इथं जगेल, इथं राहील ती. आम्ही तिच्या आईवडील होऊ. तुम्ही तिला घरी नेऊ पण नका.
पण असं करू नका. तुमच्या मुलींना एवढ्या लहान वयामध्ये, तुम्ही कोवळ्या वयामध्ये, त्या मुलींना माहीत पण नाही त्यांचं लग्न झालंय कुणाबरोबर, तुम्ही ते पती मेला म्हणून त्याच्या अग्नी त्याला फेकून देताय मुलींना. असं करू नका बाई, आमचं चुकलंच, आता इथून पुढं आम्ही असं करणार नाही. अहो त्या मुलीचे पुन्हा लग्न लावू शकतो आपण, पुनर्विवाह करा, त्या मुली बाल सुधारगृहात ठेवा. होय सावित्री, किती आनंदाची गोष्ट आहे ना. हंटर कमिशननं आपणास उभयतांना पाचारण केलंय, आपला सत्कार ठेवलाय. होय अगं, बघता बघता या कार्याची महती एवढी लांब पसरली हे कधी कळलंच नाही. आणि यशवंत सुद्धा आता डॉक्टर झालाय, त्याचा अभिमान वाटतोय. होय, पण डॉक्टर का आले होते ते तुम्ही मला सांगितलं नाही हा? नाही ग, थोडासा गुडघ्याचा त्रास होतो. नाही हं, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय. नाही सावित्री, अगं नाही, हे बघा, तुम्ही माझ्यापासून काही लपवू नका. मला गुडघ्याचा त्रास होतोय सावित्री, त्यामुळे मला थोडासा अशक्तपणा वाटतो. पण तुला एक बोलायचं सावित्री, मला तुला काहीतरी सांगायचं. हे बघ सावित्री, माझं जर काही बरं वाईट झालं नाही ना, तुम्ही असं म्हणू नका, तुम्हाला काही होणार नाहीये. अहो हे कार्य असं अर्ध्यावर सोडून तुम्हाला जाता येणार नाहीये. नाही सावित्री, मी तुला मला बोलू दे, काही जर माझं बरं वाईट झालं तर हे कार्य तू पुढं चालू ठेवावं एवढीच माझी तुला सांगणार. आहो आहो. <laughs> अहो, आपण हे कार्य दोघांनी मिळून पुढं चालवायचं होतं, दोघांनी मिळून शेवटपर्यंत करायचं होतं असं ठरलं होतं ना. मग मग तुम्ही असं असं अर्ध्यातून सोडून का गेलात फुले? नाही हं. तुम्ही हे बरोबर केलं नाही. तुम्ही माझा घात केला, तुम्ही माझा घात केला सावित्री. पण या कार्यामुळं लोकांनी असहकार आपल्याला केलेला आहे आणि आपल्या कार्यासाठी सुद्धा जास्त लोक आता मदत करत नाही.
काय त्याचा मोटर बंद करतो.
पण पण मी तुम्हाला सांगते, मी हे कार्य कधीच थांबवणार नाहीये.
काय त्याचा काय मोटर बंद करतो.
माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी हे कार्य चालूच ठेवणार आहे फुले.
काय काय पाहिजे?
मी बाळ यशवंता, तुला एवढ्यासाठी बोलवलं होतं आणि आता पुण्यामध्ये प्लेगची खूप मोठ्या प्रमाणात साथ आली आणि त्या साथीमध्ये आपल्याला मदतीला जायचंय बाळा. इथं थांबून चालणार नाही. चल यशवंता, यशवंता आपण पुण्याला जाऊयात बाळा. पुढचं कार्य आपल्याला करायचंय, इथं थांबून चालणार नाही. धन्यवाद.